नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजना संदर्भात महत्त्वाची माहिती सांगितली जाते. प्रत्येक सरकारच्या अनुदान संदर्भात माहिती सांगितली जाते, अटी शर्ती संदर्भात माहिती सांगितली जाते. ठीक आहे, म्हणून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुम्हाला भेटत जाईल. ठीक आहे, आणि कोपऱ्यात एक घंटीचं ऑप्शन आहे, ते घंटीचं ऑप्शनसुद्धा ऑन करा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि लाईकसुद्धा करा कोपऱ्यामध्ये. ठीक आहे, तर चला मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की या योजनेअंतर्गत किती पैसे मिळतील, कशाप्रकारे मिळतील, ठीक आहे, आणि कशाप्रकारे आपण युक्तिवाद करू शकतो या ठिकाणी पैसे जास्तीत जास्त पैसे आपल्याला मिळवण्यासाठी, आणि ही योजना कोणासाठी आहे, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, चला तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी शेळी कुक्कुटपालन योजनेसंदर्भात माहिती सांगणार आहे. खरं तर ही योजना या ठिकाणी खूप बेस्ट आणि खतरनाक योजना आहे मित्रांनो, कारण आतापर्यंत पंचवीस लाखापेक्षा जास्त पैसे भेटतात याच्यात. किती? पंचवीस लाखापेक्षा जास्त पैसे योजनेत भेटतात आणि एक रुपयासुद्धा खर्च करायचं काम नाही. म्हणजे लखपती योजना म्हणू शकतो मी याला शेतकऱ्यांसाठी. पण याच्या ठिकाणी निकष आहे, जर तुम्ही आधीच सांगतो भावांनो, वाईट नका वाटू देऊ, जे शेतकरी आहे, ज्यांच्या घरी शेती आहे आणि जे ग्रामीण भागात आहेत त्यांनी असा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही जर शेतकरी नसाल तर तुम्ही तुमच्यासाठी दुसऱ्या योजना आहेत टाकायला तुम्ही त्या बघा. ठीक आहे, तुम्ही जर दुसरं तुम्ही जर समजा तरुण असाल तर तुमच्यासाठी दुसरे एक मागेच्या आधी एक व्हिडिओ बनवला आहे, अण्णाभाऊ साठे कर्जदान योजना, तर तो बघा. कारण अण्णाभाऊ साठे या योजनेअंतर्गत तुम्हाला पंधरा लाख रुपयेच्या आसपास पंधरा लाख रुपये तुम्हाला उद्योग स्थापन करण्यासाठी मिळतात आणि कसे मिळतात तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या, जर पोरं असाल तर. ठीक आहे, पण तुम्ही जर शेतकरी असाल, असं कोणी असो, पोरगं असो, कोणी असो, तुमच्या शेती असेल तर आता हा व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, कारण याच्यात पंचवीस ते सव्वीस लाखांपर्यंत मी तुम्हाला पैसे पैसे भेटतील, कसे काढता येतील ते सांगणार आहे. कारण या देशामध्ये पुढारी लोक जर इकडून तिकडे एक जनतेचा विश्वासघात करून राजकारण करत असतील तर मग या ठिकाणी तुम्हीसुद्धा तुमचे पैसे तुमच्या स्वार्थ बघून या ठिकाणी पैसे कमवा या योजनेतून, असं माझं म्हणणं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर रोज रात्री दहा वाजता लाईव्ह येऊन मी या ठिकाणी प्रश्न उत्तर सत्र घेत असतो, ज्या सत्रांच्या माध्यमातून मी या ठिकाणी शेतकऱ्यांचे सरकारी योजना संदर्भात, त्याचबरोबर कृषी बेरोजगारी योजना संदर्भात प्रश्नांचं उत्तर निराकरण करण्याचं काम करतात. तर तुम्ही दहा वाजता दहावी लाईव्ह या ठिकाणी येऊ शकता भावांनो. ठीक आहे, तर चला, तर ही योजना अशी आहे भावांनो की तुम्हाला शेतामध्ये या ठिकाणी एक कुक्कुटपालन बनवण्यासाठी, ठीक आहे, कुक्कुटपालन तर शेळी व kukutpalanyojhna आहे, शेळ्यांसाठी पण आहे, पण कुक्कुटपालनसाठी तुम्ही या ठिकाणी पैसे घेऊ शकता. ठीक आहे. तर ही योजना याची शेवटची तारीख अजून सांगली आले सांगण्यात आली नाही, परंतु तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे लवकरात लवकर. आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं की मी एक शेतकरी आहे, मला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, शेळी व kukutpalanyojhna. नंतर ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर आता ग्राहक सेवा केंद्र योजना म्हणजे का लोकांना अजून पण माहीत नशीन. ग्राहक सेवा केंद्रावर पण ज्या ठिकाणी फॉर्म भरतात लोक, तुम्ही पीक तुम्हाला जर पी एम किसानचे पैसे भेटताय तर तुम्हाला सगळं माहीत आहे. त्याच्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी गेल्यानंतर हा फक्त फॉर्म भरून टाका, शेळी व kukutpalanyojhna. ठीक आहे. नंतर आता मी तुम्हाला जेवढी माहिती सांगली याच्यामध्ये थोडीशी माहिती तो पण सांगून देईन फॉर्म भरणारा की असे असे पैसे भेटतात बाबा. तर त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर जो हा फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो जर तुमचा फॉर्म मंजूर झाला तर तुम्हाला सरकारकडून पंचवीस लाख मिळतील. त्या पंचवीस लाखाच्या माध्यमातून तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील पंचवीस लाख. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या शेतामध्ये या ठिकाणी एक कुक्कुटपालन निर्माण करू शकतात. आणि हा बघा फायदाच फायदा आहे, सरकारकडून पंचवीस लाख भेटतात ते वेगळे, आणि शेतामध्ये तुम्ही कुक्कुटपालन निर्माण करसान ते कुक्कुट जे कोंबड्या तुमच्या शेतामध्ये जे अळी अळ्या खा अळ्या खातील, किटकुलं खातील ते वेगळं. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी त्यांना विकूनसुद्धा पैसे कमवू शकता, कोंबड्या विकूनसुद्धा पैसे कमवू शकता. ठीक आहे. आता आपण शेतकरी आपल्याला कुठल्याच गोष्टीची शरम या ठिकाणी पाहिजे नाही. ठीक आहे. ठीक आहे. शरम म्हणजेच आता तुम्हाला हा व्यवसाय चांगला आहे भावांनो, कुक्कुटपालन, आणि सरकार पैसे देत आहे, याच्यात काय वाईट आहे. ठीक आहे. तर योजनेचा निश्चित लाभ घ्या. त्याबरोबर एक एक काय म्हणतात गाई गोठा योजना सुद्धा आहे. गाईचा गोठा बांधण्यासुद्धा गो गाईचा गोठा बांधण्यासाठी सुद्धा एक योजना आलेली आहे, ते सुद्धा विचारून जा. आणि हे बघा सगळ्या माझे व्हिडिओ, मी जेवढे व्हिडिओ टाकत असतो एका वहीवर ते सर्व योजना एका पेनानं असे लिहून घ्यायचं नावं, आणि नंतर ते एक पान भरल्यावर ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आणि त्याला ते वाचून दाखवायचं की योजना ही आहे का, हे भरती चालू आहे का, हे चालू आहे का. ठीक आहे. नंतर मग त्या ठिकाणी ते फॉर्म सगळे भरून टाकायचे. कमीत कमी पन्नास, जास्तीत जास्त शंभर या ठिकाणी पैसे घेऊन तो फॉर्म भरणारा फॉर्म भरून टाका, जेणेकरून तुम्हाला पंचवीस जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी होईल. आणि अशा प्रकारच्या योजना भावांनो कोणीच सांगत नाही, प पैसे घेतात सांगणारे. मी या ठिकाणी मोफत शेतकऱ्यांना व लोकांना सांगण्याचं काम या ठिकाणी करत आहे, जेणेकरून त्यांना अशा योजनांचा फायदा या ठिकाणी झाला पाहिजे. तर बघा भावना अशी आहे. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे, ते सुद्धा तुम्ही वाचून घ्या भावांनो. ठीक आहे. आणि ही योजना लिहून घ्या एका कागदावरती, शेळी kukutpalanyojhna, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील नाही. ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी भरू शकता भावांनो. ठीक आहे. तर बस एवढीच माहिती आजच्यासाठी. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करून टाका, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुम्हाला भेटत जाईल. ठीक आहे. नंतर मी काही शॉर्ट्स टाकलेले आहेत, ते शॉर्ट्ससुद्धा तुम्ही बघून घ्या भावांनो. ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसोबत. पण सर्वांना जय हिंद, जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.